पितृपक्षामध्ये जो नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये भाज्यांचाही समावेश असतो. तर या 6 भाज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. bhaji साफ करणं, त्यानंतर धुवून घेणं, थोडं पाणी काढून नंतर त्या कट करून घेणं, अशी सगळे जी पूर्वतयारी असते ते मी करून घेतलेली आहे. वेळोवेळी तुम्हाला मी सगळ्या ज्या काही टिप्स आहेत त्या सांगतच जाणार आहे. तर 6 भाज्यांसाठी आपण सुरुवात करूया. या 6 भाज्या करण्यासाठी मी एकाच वाटणाचा वापर करते, कारण या भाज्यांसाठी कांदा लसूण आपण वापरत नाही. तर हे वाटण आपण बनवून घेऊया. एक वाटीभर कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर कढीपत्ता भरपूर घेतला आहे, आलं मी 2 इंच घेतलं आहे. सगळ्या भाज्यांसाठी आपण इथं वाटण बनवतोय म्हणून मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या वापरते. 3 चमचे जिरं घेतले आणि खोबरं आपल्याला इथे 2 ते 3 चमचे वापरायचे आहे. ओलं खोबरं, सुकं खोबरं कोणतंही तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे जे वाटण आहे ते अजिबात पाणी न वापरता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे कारल्याचे छान असे काप करून घेतलेत पातळ, त्यामध्ये हळद आणि मीठ घालून आपल्याला हे karle जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवायचे, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होणार आहे. आपण karle सगळ्यात शेवटी बनवतोय. भेंडीची भाजीसाठी आपण bhendi स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि चिरूनही घेतलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घेते, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि 1 चमचा वाटण वापरते. वाटण चांगलं परतून घेते 2 मिनिटासाठी आणि नंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर अर्धा चमचा मी इथं हळदीचा वापर केला आहे, व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि मग bhendi जी आहे ती पूर्ण यामध्ये काढून घेते. मिठाचा वापर इथं चवीनुसार लगेचच केलेला आहे. मध्यम आचेवरती ही bhendi आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. एक 2च मिनटं फक्त इथं मी वाफ काढते आहे आणि परत आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे. तर bhendi जितकी छान परतली जाईल तितकी शिजते आणि चिकट होत नाही. तर छान इथं तुम्ही बघताय मोकळी अशी bhendi आपली तयार झालेली आहे. मस्त मध्यम ते हाय फ्लेमवरती ही bhendi आपण चांगली परतून घ्यायची आहे. छान bhendi शिजली, बाजूला ठेवूया. दुसऱ्या भाजीला सुरुवात करते. इथे gawar घेतली आहे मी, ती पण रात्रीच निवडून ठेवली होती आणि आता मस्त ती धुवून घेतली आहे. कढईमध्ये परत थोडंसं तेल घेतलं, अगदी अर्धा चमचा, आणि ही जी gawar आहे जी धुवून घेतली आहे त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. ती gawar आपल्याला डाग पडेपर्यंत चांगली इथे भाजून घ्यायची थोडक्यात. तर अगदी थोड्या तेलाचा वापर करून डाग पडेपर्यंत मस्त भाजल्यानंतर बाजूला काढली आहे. आता परत 1-1.5 पळी तेल घेतल्यानंतर मोहरी घातली आहे, हिंग थोडंसं वापरते. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं इथं व्यवस्थित आपण वापरायची आहेत म्हणजे छान चव येते. वाटण घातले 1 ते 1.5 चमचा, मस्त वाटण आपण परतून घेऊया. हळद घालते इथे आणि धनेपूड मी इथे वापरलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भाजलेली जी आपली gawar आहे ती gawar आपण इथे काढून घेऊया. मिठाचा वापर लगेच चवीनुसार इथे करायचा आहे आणि परत एकदा छान परतून घेतलंय. गवारीला आपल्याला वाफेवरच खरं तर शिजवून घ्यायचं आहे, पण अगदी 2 चमचेच पाणी मी इथे वापरते आणि झाकण ठेवते. झाकण ठेवून ही छान 1-2 वाफेमध्ये ही gawar जी आहे ती शिजते. तर या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या शिजायला अजिबात वेळ लागत नाही, फटाफट शिजतात.
2 वाफा दिल्यानंतर इथे मस्त gawar आपली कोरडी झाली आहे. आता आपली ही भाजी तयार झाली. gawar जी आहे ती मी चेक केली शिजली आहे की नाही. त्यानंतरच मी इथे दाण्याचा 2 चमचे कूट वापरते. दाणे भाजून घेतले आणि भरडा कूट करून घेतलेला आहे, तो मी इथं घातलाय. गवारीची भाजी तयार झाली आहे. आता तिसरी भाजी बनवायला सुरुवात करतोय. कढईमध्ये परत 1 ते 1.5 पळी तेल, त्यानंतर मोहरी, कढीपत्त्याची पानं, 1 चमचाभर वाटण घालतीये. मस्त इथे परतून घ्यायचं आहे आपल्याला. ही भाजी तर अगदी पटकन शिजते. हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे इथे आणि lal bhopla जो असतो तो व्यवस्थित कट करून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे, फोडी केलेल्या आहेत. तर या फोडी आपण इथे मसाल्यामध्ये किंवा तेलामध्ये काढून घेऊया. छान आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. lal bhopla खूप टेस्टी लागतो. थोडासा गूळ यामध्ये मी घालते नेहमी आणि नंतर झाकून आपल्याला ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. 1 ते 2 वाफेमध्ये ही पण भाजी अगदी पटकन शिजते, याला पाण्याची पण बिलकुल गरज पडत नाही. इथे चेक केला आहे मी, bhopla व्यवस्थित शिजलेला आहे. मस्त ही भाजी आता आपण काढून घेतोय. यामध्ये मी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. मस्त भाजी आपली ही तयार झाली आहे. त्यानंतर आता पुढच्या भाजीला सुरुवात करतोय. तर methi ची भाजी खरं तर लागते, पण मी ज्या ठिकाणी राहते तिथं methi अजिबात मिळाली नाही. तर जी palebhaji मिळाली ती मी आणलेली आहे, खुडून मस्त स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर सेम methi ची भाजी पण अशीच तुम्हाला बनवायची आहे. तेल घातले, तेलामध्ये डायरेक्ट आपण वाटण घातलेलं आहे 1 चमचाभर आणि ही जी पानं आहेत ती काढून घेते. आता लगेचच यावरती आपल्याला लो फ्लेमवरती झाकण ठेवायचे. भाजी मी अजिबात हलवली नाही आहे, तर अगदी 1-2 मिनिटामध्येच तुम्ही बघताय भाजी व्यवस्थित खाली बसली आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालतोय. palebhaji ला कधीही मीठ घालताना थोडं कमी मीठ वापरायचं आहे. त्यानंतर आता मिक्स करून घेतली, परत झाकण ठेवून आपण ही भाजी जी आहे ती वाफवून घेतोय. छान palebhaji आपली इथे तयार झाली आहे. शेवटी आपल्याला 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट वापरायचा आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला methi ची भाजी पण करायची आहे. आता पुढच्या भाजीकडे आपण वळूयात. तर 2 बटाटे मी मोठ्या साईजचे उकडून घेतले, सालं काढून घेतले आणि फोडी करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल घेतले, इथे मोहरी घालते अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं, वाटण आपल्याला इथे वापरायचे जवळजवळ 1.5 ते 2 चमचे मी वाटण घेतलंय आणि ते वाटण आपण मस्त तेलामध्ये परतून घेऊया. इथे परतून घेतल्यानंतर हळद घालतीये आणि चवीनुसार लगेचच मीठ पण घालतीये. व्यवस्थित परत एकदा हळद परतून घेतली आहे आणि त्यानंतर बटाट्याच्या फोडी ज्या आहेत त्या ॲड करतीये. या भाजीला तर बिलकुलच वेळ लागणार नाही, कारण आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर इथं पेरायची, थोडंसं खोबरं पण मी घातले.
कारल्याची भाजी बनवताना आता इथे तुम्ही बघताय कारल्याला आपण पाणी सुटले ते काढून टाकतोय आणि आता आपण भाजीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घेतले, मोहरी थोडीशी वापरली मी, कढीपत्त्याची पानं, वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर karle यामध्ये काढून घेतले आणि karle छान परतून घेते. एक 5 ते 6 मिनिटासाठी मी व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता झाकण ठेवते आणि karle आपल्याला 1-2 वाफेमध्ये शिजवून घ्यायचं आहे. karle शिजल्यानंतर थोडासा गूळ मी इथं वापरते आणि चिंचेचा कोळ जो असतो तो पण आपल्याला इथे वापरायचा आहे. थोडंसं ओलं खोबरं पण मी या ठिकाणी घातलं आहे. तर अगदी 1 चमचाभर चिंचेचा कोळ मी इथे वापरते आणि परत एकदा मिक्स करून घेतली. व्यवस्थित karle शिजलेलं आहे त्यामुळे लगेचच मी इथे दाण्याचा कूट जो असतो तो 2 चमचे वापरला आहे. मस्त अशी कारल्याची भाजी आपली तयार झाली आहे. वाटण जरी आपण एकच वापरलं असेल तरी सगळ्या भाज्यांची चव ही वेगवेगळी येणार आहे, कारण प्रत्येक भाजीचा वेगळा असा एक गुणधर्म आहे. या पद्धतीने तुम्ही जर bhajya बनवल्यात तर अजिबात वेळ लागणार नाही. थोडीफार पूर्वतयारी करायची आणि मस्त एक वाटण बनवून घ्यायचं आणि या bhajya पटकन बनवून तयार करायच्या. तर छान रेसिपी मी दाखवलेली आहे, टिप्स पण मी बऱ्याच सांगितलेल्या आहेत, नक्की तुम्ही ट्राय करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतीये. धन्यवाद.